मित्रांनो नमस्कार. आज एका वेगळ्या विषयावर बोलूया. राहुल गांधी विरुद्ध केंद्रीय निवडणूक आयोग हा वाद आता फक्त आरोप प्रत्यारोप नाही राहिला. हे प्रकरण म्हणजे आपल्या लोकशाहीच्या गाभ्याला भिडणार आहे. आणि येथे एक भन्नाट ट्विस्ट आहे. आयोग उत्तर देतो, पण त्या उत्तराचंच असं काही सांगून जातो की लोक विचारात पडतात, हा तर सेल्फ गोल नाही का रे? चला तर निवांत बसा, जरा ही गोष्ट नेमकी खऱ्या अर्थानं समजावून घ्या. नवी दिल्लीत राहुल गांधींनी एक पत्रकार परिषद बोलवली. चेहऱ्यावर गंभीर भाव, हातात फाईल्स आणि तोंडात ताशेरे. त्यांनी थेट केंद्रीय निवडणूक आयोगाच्या ज्ञानेश्वर कुमार यांच्यावरती बोट ठेवलं. लोकशाही विरोधात उभे असलेल्या शक्तींना मदत करताय का? मुद्दा होता कर्नाटकातल्या आळंद मतदारसंघातील मतदार वगळण्याचा. राहुल गांधी म्हणाले, 6018 मतदारांची नावं मतदार यादीतून गायब झाली आणि लोकांना कल्पनाही नाही. यात बहुतेक दलित बांधव, अल्पसंख्याक आणि विशेष म्हणजे काँग्रेसकडे झुकणारे मतदार असल्याचा त्यांचा आरोप होता. ही नावं जाणीवपूर्वक वगळली गेली असा त्यांचा दावा होता. राहुल गांधी यांनी सगळी आकडेवारी सांगितली. सूर्यकांत नावाचा एक गृहस्थ, 14 मिनिटात 12 मतदारांची नावं डिलीट. कर्नाटका बाहेरून आलेल्या मोबाईल नंबरवरून डिलीटसाठी अर्ज, OTP कुणाला मिळाले, अर्ज कोणी केला, सगळं उघड. त्यांनी एका BLOच्या नातेवाईकाचं उदाहरण दिलं. नातेवाईकाचं नाव यादीतून वगळलं, चौकशी केली तर शेजारी म्हणाला मी नाही काढलं. मग कळलं की हा खेळ मोठा आहे. राहुल गांधींच्या आरोपानंतर केंद्रीय निवडणूक आयोगानं पत्रकारांना पत्रक पाठवलं. संपूर्ण आरोप चुकीचे आणि निराधार आहेत. आयोगानं 5 मुद्द्यांचं स्पष्टीकरण दिलं. त्यातलं महत्त्वाचं म्हणजे ऑनलाईन कुणालाही कुणाचं नाव वगळता येणार नाही. प्रत्येक मतदाराला आपलं म्हणणं सांगण्याची संधी दिल्याशिवाय नाव वगळता येणार नाही. पण मित्रांनो, इथंच गडबड झाली. त्यांनी कबूल केलं, 2023मध्ये आळंद मतदारसंघात काही अयशस्वी प्रयत्न झाले होते आणि त्यावर FIR दाखल केलं होतं. आता विचार करा, आरोप फेटाळून लावताय पण मग म्हणताय की प्रयत्न झाले होते. लोकांना वाटलं हा तर गोलपोस्टमध्येच बॉल मारून बसले. या प्रकरणाची चौकशी कर्नाटक CID करत आहे. त्यांनी केंद्रीय आयोगाला 18 अर्ज केले. आम्हाला OTP trace द्या, कोणत्या नंबरवरून विनंती आली, कोणाच्या नावावर तो नंबर आहे. पण राहुल गांधींच्या मते आयोगाकडून प्रतिसाद नाही. कर्नाटक निवडणूक आयोगानंही केंद्राला विचारलंय तरी उत्तर मिळालं नाही. CID म्हणते फेब्रुवारी 2023ला तपास सुरू केला. मार्चमध्ये काही पुरावे मिळाले, ऑगस्टमध्ये अपूर्ण माहिती मिळाली, तपास अडकतोय. राहुल गांधी म्हणतायत ज्ञानेश्वर कुमार हे आरोपींना वाचवतायत. मित्रांनो, निवडणूक आयोग म्हणजे आपल्या लोकशाहीचं सिंहासन. तिथं बसलेले अधिकारी तटस्थ असायलाच हवेत. असं जर लोकांना वाटू लागलं की आयोग एका बाजूला झुकतोय तर लोकशाहीची गाडी रुळावरून घसरते. राहुल गांधींचा आरोप गंभीर आहे. इथला दलित बांधव, अल्पसंख्याक मतदारांची नावं डिलीट करून लोकशाहीला तुम्ही मारताय. आयोग म्हणतो असं काही नाहीये, फक्त काही प्रयत्न झाले होते.
कल्पना करा, आळंद मतदारसंघात काही लोक बसलेत लॅपटॉप समोर, ही नावं काढूया असं करत एखाद्याचं वोट डिलीट, पण त्यामागं कोण याचा मागसूमही नाही. मतदार गोंधळलेत, आमचं नाव कुठं गेलं, गावात चर्चा, अरे राहुल गांधी बोलतायत, आयोग उत्तर देतोय, पण उत्तरातच कबुली आहे. लोक म्हणतायत हा तर सेल्फ गोल, म्हणजे फुटबॉलमध्ये स्वतःच गोलपोस्ट हाणणं. आता पाहावं लागेल CID तपासाचं काय होतं. आयोग कागदपत्र देतो का की हा वाद निवडणुकीपर्यंत रंगणार? लोकांच्या डोक्यातला प्रश्न आहे, आपलं मत खरंच सुरक्षित आहे का? आणि मित्रांनो, हाच तर मोठा मुद्दा आहे. आपली लोकशाही म्हणजे फक्त मतपेटी नाही, ती विश्वासावर उभी आहे. मतदार यादीतून नाव वगळण्याचा खेळ, मग तो अयशस्वी प्रयत्न असो की काहींचं राजकारण, हे सगळं लोकशाहीला कमजोर करतं. मित्रांनो, कोणताही पक्ष, कोणताही नेता जर लोकांच्या मताचा अधिकार धोक्यात घालत असेल तर तो लोकशाहीला धोका आहे. निवडणूक आयोगावर लोकांचा विश्वास आहे, तो ढाळायला नको. मित्रांनो, या सगळ्याबाबत तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि अशाच प्रकारच्या वेगवेगळ्या व्हिडिओ पाहायचे असतील तर आपल्या Maharashtra Varta या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.